हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला माझं पीसफुल असं रुटीन <laughs> शेअर करणार आहे. तर उन्हाळा चालू आहे आणि बऱ्याच जणांच्या घरी आता अशा पद्धतीने उन्हाळी काम चालू असणार आहे, हो की नाही? तर आज आम्ही बनवले बनवले आहेत बटाट्याचे चिप्स आणि बाळ कसं बाहेरचं चिप्स खूप खातो, त्यामुळे मी त्याला घरी अशा पद्धतीने चिप्स जे आहेत ते आई म्हणाल्या आपण बाळासाठी बनवूया. तर त्याचा डिझाईन जी आहे ती थोडीशी दुकानामध्ये भेटते त्या पद्धतीनेच मी केलेली आहे, स्क्वेअर शेपमध्ये. आतमध्ये तुम्ही बघू शकता. आणि इकडे मिस्टर थोडासा वेळ भेटला होता त्यांना, शॉपमधनं ते आले होते, तर ते सुद्धा मदत करत आहेत. आणि घरातली कामं करण्यामध्ये स्त्री काय पुरुष काय दोघांनीही केलं तर त्यामध्ये कुठचाही कमीपणा नसतो असं मला तरी वाटतं. त्यामुळे ते दोघंही भाऊ जे आहेत ते नेहमी घरातल्या कामांमध्ये आम्हाला मदत करत असतातच, सांगेल तेव्हा. तर ही खूप चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि प्रत्येक पुरुषाने अशा पद्धतीने आपल्या घरातील स्त्रियांना, मग ती कोणी का असेना, तुमची पत्नी, आई, बहीण कोणी का असेना, त्यांना अशा पद्धतीने मदत ही करायलाच पाहिजे आणि त्यात कुठचाही कमीपणा नाही आहे. तर आज आहे गुरुवार आणि मी हेअर वॉश केलेले आहेत. आणि या ज्या भाजीवाल्या मावशी आहेत त्या खूप छान अशी भाजी घेऊन येतात. गावाकडची भाजी असते ही, पालघर साईडची, आणि अगदी फ्रेश असते. सकाळीसुद्धा एक मावशी येतात आणि ह्या थोड्याशा नऊ दहाच्या दरम्यान ह्यासुद्धा मावशी येतात. तर ह्या मावशींकडनं मी आज भाजी घेत आहे आणि बघू शकता अगदी ताजी आणि फ्रेश भाजीच त्यांच्याकडे असते. आणि एवढ्या उन्हातानाचं <laughs> इतकं ओझं घेऊन त्या फिरत असतात ना, तर त्या मावशींकडनं आम्ही भाजी घेत असतो नेहमी. आणि प्रशिकसुद्धा इकडे भाजी घेताना आम्हाला मदत करतच असतो. आणि आज गुरुवार आहे तर मी त्यांच्याकडनं दर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा फुलंही घेतच असते. तर खूप सुंदर फुलं आणत असतात त्या, अगदी फ्रेश असतात, शेतातलीच काढून आणलेली असतात फुलं त्यांनी. तर पूजेसाठी ही फुलं मला होतील. आणि आता गुढीपाडवासुद्धा आहे, तर सॅटर्डे किंवा मंडेला त्या येणारच आहेत, तर पुन्हा थोडीशी फुलं मी त्यांच्याकडनं घेणारच आहे. तर भाजी वगैरे माझं सगळं काही घेऊन झालेलं आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की आज आहे गुरुवार आणि आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा आज वार आहे, म्हणजेच आपल्या स्वामींचा आज वार आहे. त्यामुळे मी अंगणामध्ये रांगोळी तर आमच्या असतेच आणि उंबरठ्याचं लेपन जे आहे ती बरेच दिवस झालं मी केलं नाही आहे. तर आता म्हटलं की डायरेक्टली पाडव्या दिवशी आपण छान उंबरठ्याचं लेपन वगैरे करूया. तर आज सुंदर अशी रांगोळी मी काढलेली आहे सकाळीच अंगणामध्ये आमच्या.
तर सगळं काही सकाळचं काम आमचं आवरलं होतं आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता आईस्क्रीमची एक रेसिपी शेअर करत आहे. हे पॅकेट जे आहे ईट मीचं, ते मी डीमार्टमधनं आणलं होतं. तर याचा फ्लेवर जो आहे तो केसर पिस्ता फ्लेवर आहे. अतिशय सुंदर टेस्ट लागते याची आणि खरंच खूप पटापट ही आईस्क्रीम होते, अगदी इन्स्टंट आहे. अर्धा लिटर दूध जे आहे ते मी उकळवून घेतलं इंडक्शनवरती आणि त्यानंतर हे जे पूर्ण पॅकेट आहे ते आपल्याला या दुधामध्ये ॲड करायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला ह्याला छान एक ते दोन उकळी येऊन द्यायची आहे. आणि त्यानंतर हे दूध जेव्हा थंड होतं तेव्हा आपल्याला हे एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये काढायचं आहे आणि नंतर ते आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे सहा ते आठ तासांसाठी. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मुलांनासुद्धा सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि बघा दारावरतीसुद्धा असे खूप फेरीवाले येतात आईस्क्रीम विकण्यासाठी आणि मुलं तेव्हा खूप हट्ट करत असतात आपल्याकडे, हो की नाही? तर आपण अशा पद्धतीने घरच्या घरीच जर आईस्क्रीम करून ठेवली तर आपल्यालासुद्धा सोपं पडतं आणि आपल्यालासुद्धा टेन्शन नाही राहत की आपण घरचं आईस्क्रीम जे आहे ते मुलांना देत आहोत खायला, बरोबर ना? आणि मुलं घरातले सगळेच ही आईस्क्रीम जे आहे ती अगदी आवडीने खातात, कारण की आपण प्रॉपर काळजी घेऊन हे सगळं केलेलं असतं. तर हे बघा, अगदी इन्स्टंट इकडे आपली आईस्क्रीम तयार होते. तर सहा ते सात तास मी याला फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवलं होतं. त्यानंतर याला मी काढलं आणि त्यानंतर थोडेसे ह्याच्यामध्ये क्रम्स असतात, क्रिस्टल्स असतात आईसचे, तर याला आपण अशा पद्धतीने मिक्सरला किंवा तुमच्याकडे जर हँड ग्राइंडर असेल तर त्यानेसुद्धा आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं ह्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला आणि बघा याची स्मूथ अशी पेस्ट तयार होते. आता इकडे व्यवस्थित मी सगळं आईस्क्रीम जे आहे ते मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेते. छान याची स्मूथ पेस्ट तयार होते आणि ती पूर्ण जी पेस्ट आहे स्मूथवाली ती आपल्याला, जसं की मी सांगितलं की एअरटाईट कंटेनर आहे डब्बा, त्यामध्ये आपल्याला हे काढून ठेवायचं आहे. आणि याला आपण एक प्लास्टिकची पिशवी जी आहे ती आतल्या बाजूने लावणार आहोत, कारण की फ्रीझरमध्ये ठेवल्यावरती बघा पाणी वगैरे सुटतं डब्याला आतनं आणि ते पाणी याच्या आतमध्ये पडू नये त्यासाठी आपण याला आतनं एक प्लास्टिकची पिशवीसुद्धा लावणार आहोत. तर हे बघा आता आपलं हे आईस्क्रीम रेडी आहे. आता मी ह्याला पुन्हा चार ते पाच तास फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि चार ते पाच तासाने मी फ्रीझरमधनं काढलं तर हे थोडंसं जमलं होतं आईस्क्रीम, पण अजून थोडंसं बाकी होतं, त्यामुळे पुन्हा मी याला ओव्हरनाईट फ्रीझर फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी आईस्क्रीम इतकं सुंदर झालं होतं ना, तर खरंच खूप टेस्ट होती. अगदी याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायची गरज नसते, साखर वगैरे सगळं काही याच्यामध्ये असतं. तुम्ही हवं तर थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे याच्यामध्ये ॲड करू शकता तुमच्या टेस्टनुसार. तर हे बघा इकडे आईस्क्रीम अगदी स्मूथ तयार होतं, अजिबात याच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल्स वगैरे तयार होत नाही आहेत. तर इकडे मी वाटीमध्ये काढलं होतं आणि प्रशिकलासुद्धा दिलं होतं आणि त्याला आणि घरातल्या सगळ्यांना हे आईस्क्रीम खूप आवडलं.
काय खाणार मग?
घर घरचं तुझा
हां, घरचं खाणार. कोणी बनवली आईस्क्रीम? कोणी बनवली आईस्क्रीम?
ऑटोमॅटिक म्हणणी.
ॲटोमॅटिक नाही बनली, मी बनवली.
तू बनवली का?
हां, आवडली ना माझ्या बाळाला?
छान छान आवडली मला.
आवडली आईस्क्रीम?
मम्मा.
<laughs> तर छान अशी आईस्क्रीम सगळ्यांनी खाल्ली. आणि दुसऱ्या दिवशी मी कोल्ड कॉफी केली होती. मी फर्स्ट टाईम कोल्ड कॉफी केली होती, पण मला इतकी काही जमली नाही अजिबात. जे हँड ब्लेंडर असतं ना, त्याने खूप चांगल्या प्रकारे स्मूथ अशी कोल्ड कॉफी तयार होते. पण मी मिक्सरमध्ये केली आणि थोडीशी मी त्यात थोडंसं त्याला म्हणजे असं तेलकटपणा पण आला होता, तुपाचा जसा असतो तसा, कारण की दुधामध्ये भरपूर साईसुद्धा होती. तर मी साई न घालता नॉर्मल फक्त दूध घालायला हवं होतं. तर बघा इकडे मी कॉफी घेतली आहे, साखर घेतली आहे, थोडंसं इकडे थंड पाणी मी ॲड केलेलं आहे दोन ते तीन चमचे. आणि मी हे मिक्सरला चांगलं असं ब्लेंड करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे आणि छान झाली होती, टेस्ट होती. पण जशी बाहेर मिळते कॉफी कॅफेमध्ये वगैरे तशी अजिबात झाली नव्हती. काही हरकत नाही, पहिला प्रयत्न होता, पण नेक्स्ट टाईम मी प्रॉपर अशी बनवेल <laughs> कोल्ड कॉफी. आणि घरात आवडली सगळ्यांना, पण पुढच्या वेळेस अजून छान बेटर मी बनवण्याचा प्रयत्न नक्की करेल. आणि आता उन्हाळी काम जे आहे ते सुद्धा आमच्या घरामध्ये सुरू आहे. तर मी एकदाच सगळे व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की सगळं काही मी शूट केलेलं आहे, आम्ही काय काय पदार्थ बनवलेले आहेत ते, तर ते सगळं मी एकाच व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर I hope की तुम्हाला हे माझं सी साधं सिम्पल रुटीन आजचं नक्कीच आवडलं असेल आणि ह्या ज्या दोन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला आवडले असतील. आणि आवडले असतील तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.